सध्याच्या मुसळधार पावसामुळे अखेर ज्याची भीती होती तेच घडलं. लोणार येथील ऐतिहासिक कमळजा माता मंदिरात पाणी आले असून मंदिराभोवती चारही बाजूंनी पाण्याने वेढा घातला आहे. नवरात्रोत्सवात रोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. यंदा सतत चालू असलेल्या पावसामुळे सरोवराच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढली. घटस्थापनेच्या दिवशी मंदिराच्या केवळ समोरील बाजूला पाणी पोहोचलं होतं, परंतु केवळ 6 दिवसातच मंदिराच्या चारही बाजूंनी पाणी शिरले आहे. अंदाजे 100 वर्षात प्रथमच पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात वाढल्याची नोंद झाली आहे. सध्या 15 फूट उंच व किनाऱ्यापासून 500 ते 700 फूट अंतरावर असलेले हे हेमाडपंथी मंदिर पूर्णपणे पाण्याच्या कचाट्यात अडकले आहे. मूर्तीच्या मागील बाजूने पाणी झिरपल्याने मंदिर ढासळण्याची भीती स्थानिकांमध्ये व्यक्त होत आहे. याआधी लोणारच्या अंबारखाना व इतर मंदिरे ढासळल्याची उदाहरणे आहेत. शनिवारी झालेल्या पावसामुळे भक्तांना सरोवर परिसरात धुक्यासह लोणावळ्याचा अनुभव आला. आमदार सिद्धार्थ खरात यांनी प्रचारात लोणारचे लोणावळा करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र निसर्गानेच तो अनुभव प्रत्यक्ष दिला अशी भक्तांमध्ये चर्चा रंगली. पर्यावरणीय कारणे व धोका तज्ज्ञांच्या मते शहरातील सांडपाणी थेट सरोवरात जाणे, गोमुख विरजतीर्थ, पापहरेश्वर गोमुख, सीतान्हाणी गोमुख यासारख्या झऱ्यांचा अखंड प्रवाह, रामगया परिसरातील कपारीतून सतत येणारे पाणी आणि मे जूनपासून सुरू असलेली अतिवृष्टी ही पाणी पातळी वाढण्याची प्रमुख कारणे आहेत. या सर्वांमुळे सरोवरातील खाऱ्या पाण्याची क्षारता कमी होत असून त्याचा जैविक व भूगर्भीय वारशावर गंभीर परिणाम होत आहे. जागतिक वारसा धोक्यात. लोणारच्या सरोवराचा समावेश युनेस्कोच्या नोबल जिओपार्क यादीत करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र सरोवरात वाढणारे पाणी व त्यातून उद्भवणारे पर्यावरणीय बदल पाहता या वारशाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे मंदिरासह संपूर्ण सरोवर परिसराबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.